छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने मुख्य चौकातील अश्वारूढ पुतळ्यासमोर मध्यरात्री भव्य पाळणा सोहळा उत्साहात पार पडला. नऊवारी साड्यांतील जिजाऊंच्या लेकींनी पाळणा गीत गाताच परिसर शिवमय झाला. शहीद जवानांच्या वीरमाता आणि पत्नींच्या हस्ते सोहळ्याची सुरुवात झाली. जिजाऊ वंदना, आरती, फुगडी आणि पोवाड्यांनी वातावरण भारावले. उपमहापौर ज्ञानेश्वरी देवकर, पोलीस उपायुक्त अश्विनी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. शिवगाथा आणि शिवराज्याभिषेकाचे सादरीकरणही झाले. आज शहरातून पस्तीस ते चाळीस मंडळांच्या मिरवणुका निघणार असून ऐतिहासिक देखावे सादर केले जाणार आहेत. थोरला मंगळवेढा तालीम मंडळातर्फे पंचवीस हजार शिवभक्तांसाठी शिवभोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे.
पाळणा उत्सवाला तुम्ही उपस्थित राहिलेला आहे.
प्रदक्षिणा मारण्याचा प्रयत्न जर महिला भगिनी करत असतील तर त्यांनी आपल्या स्वतःलाच प्रदक्षिणा मारायच्या आहेत जागेवरती.
आज हा भव्य दिव्य सोहळा एवढा उत्साहात साजरा झाला आहे, एवढ्या महिलांचा प्र प्रतिसाद आहे, फार म फार जास्त संख्येमध्ये महिला आलेल्या आहेत आणि माझा पहिला अनुभव एवढ्या जवळून हा मला अ, पाळणा सोहळा बघायचा अनुभव मिळाला, त्याबद्दल मी सर्व सोलापूर वासियांचे आभार मानते.
पण तिथे छत्रपतींच्या मूर्तीजवळ गोल फिरायला तुम्हाला प्रदक्षिणा मारायला अजिबात जागा नाही, याची नोंद घ्या. प्रदक्षिणा मारणाऱ्या भगिनींना पुन्हा पुन्हा विनंती आहे, अजिबात प्रदक्षिणा मारू नका.
धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
प्रदक्षिणा मारण्यासाठी जागा नाही.
उपमहापौर झाल्यानंतर पहिला सोहळा आहे आणि पहिलाच उत्साह झाला चित्र पाहायला मिळतंय.
प्रत्येक ठिकाणी तिथे बॅरिगेड्स लावलेले आहेत. आपण बॅरिगेड्स तोडून जाऊ शकणार नाहीये.
कशा भावना आहेत?
हे बघा, वरच्या बाजूला थांबलेले, चला बरं खाली उतरा.
आ, फार आनंद होतोय मला की हा सोहळा मी अगोदर पण येत होते, पण आता एवढ्या जवळून बघायची माझी इच्छा होती, ती पूर्ण झाली असं कुठंतरी वाटतंय.
वर कुणी थांबायचं नाही बरं का, वर सोडायचं नाहीये. कोण आहे वर सोडणार तिथे? वर गेलेले चला पटकन या खाली.
हे.